आद्य क्रांतिकारक तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे दाता छत्रपती शाहू महाराजा, शिक्षणाचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, ज्या तळागाळातून आपल्याला हा मान सन्मानाचं जिणं दिलेलं आहे, असे महामानव, घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व, अर्थातच अंधे को आंख देने वाले, बहरे को कान देने वाले, लंगड़े को पैर देने वाले, गुंगे को जुबान देने वाले और इस भारत देश को संविधान देने वाले महामानव बोधिसत्व डॉक्टर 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 बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि यांच्या त्यागांना या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करते. आज या संत कबीरनगर मध्ये मी विगत पुष्कळ अशी वर्ष झालेली आहे भारतीय बौद्ध महासभेच्या या तत्वाधानामध्ये ज्यावेळेस मी काम करत होते, आपल्या बॉडीची स्थापना झाली होती, तिथपासून या ठिकाणी तुमची आणि आमची या ठिकाणी कार्यक्रम वेगवेगळे होतात. छोटासा परिवार आहे, रोज मजुरी करून या ठिकाणी आपली दिनचर्या करतात, परंतु जो स्वाभिमान या ठिकाणी ज्वलंत आहे तो स्वाभिमान या ठिकाणी मला इथे दिसून आलेला आहे. आमच्या इंगोले काकांनी या ठिकाणी जो विचार व्यक्त केला, मला या ठिकाणी कुठेही असा स्तंभ दिसून नाही आला, परंतु छोटेखानी का होईना एवढा मोठा साहस, एवढा मोठा स्वाभिमान या ठिकाणी आपण दर्शवून दिलेला आहे. असा हा शौर्य दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि या शौर्य दिनाच्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देते. कारण आपण या ठिकाणी पाहतो की हॅपी न्यू इयर आपण एकमेकांना देतो, परंतु आम्हाला या ठिकाणी हॅपी न्यू इयर नाही द्यायचं. आपण या ठिकाणी लिहिलेलं सुद्धा आहे की रात्रभर बारा तास पायी प्रवास केलेला आहे, तो पायी प्रवास करून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही, परंतु जी पाचशे जो शौर्य आहेत, पाचशे महार बटालियन जे आहेत किंवा पाचशे महार जे आहेत, त्यांच्याशी फाईट करण्यासाठी हे अठ्ठावीस हजार पेशवे, जसं आपण आताच या ठिकाणी सूत्रसंचालनामध्ये ऐकलेलं आहे की बोलता बोलता भांडता भांडता आपण या ठिकाणी म्हणतो की अरे मी तुझ्यासारखे तर छप्पन पाहिलेले आहेत, परंतु छप्पन काय आहे तर छप्पन जे आहे की ह्या एका एका व्यक्तीने म्हणजे पाचशे मधल्या एका व्यक्तीने छप्पन छप्पनला या ठिकाणी काय केलेलं आहे, ठार मारलेला आहे किंवा त्यांच्याशी या ठिकाणी युद्ध केलेलं आहे. म्हणजे छप्पनला या ठिकाणी ठार मारून, म्हणून आपण बोलता बोलता या ठिकाणी काय म्हणतो की अरे तुझ्यासारखे जा, मी छप्पन पाहिलेले आहेत. म्हणजे छप्पनचा जो अर्थ आहे, हा छप्पनचा अर्थ जो आहे तो आमच्या इतिहासाशी दडलेला आहे.
अशा या पद्धतीचा छप्पनचा अर्थ आहे. या शौर्य वीरांनी आपल्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पायी प्रवास आहे, परंतु मनामध्ये एक जिद्द आणि चिकाटी ठरवलेली आहे की आपल्याला कोणत्याही हालतीमध्ये या ठिकाणी जी पीड पीडा सहन करत आहेत, जी तळमळ या ठिकाणी सहन करत आहेत आणि जेवढा अन्याय या ठिकाणी होतो त्या अन्यायाला पुढे जाण्यासाठी किंवा त्या अन्यायाला लढा देण्यासाठी हे पाचशे महा पाचशे जे या ठिकाणी शौर्य आहेत त्यांनी या ठिकाणी लढा दिलेला आहे. जो दिवस या ठिकाणी सकाळचा उजडलेला आहे, एक जानेवारी जो आपण या ठिकाणी साजरा करतो, ही एक जानेवारीची पहाट त्यांनी रक्तरंजित करून त्या ठिकाणी हा स्तंभ त्या इंग्रजांनी स्थापन केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस इंग्लंडमध्ये शिकायला होते आणि शिकत असताना त्यांच्या हाता म्हणजे त्यांना या ठिकाणी तो इतिहास दिसून आला आणि तो इतिहास त्यांनी वाचला. तो इतिहास वाचल्यानंतर बाबासाहेब या ठिकाणी ज्यावेळेस भारतामध्ये आले, आल्यानंतर त्यांनी जो स्तंभ पुण्यामध्ये या ठिकाणी होता आणि त्या तो स्तंभ स्तंभ पाहून तिथे तो त्यांनी नतमस्तक झालेले आहेत आणि नतमस्तक होऊन पुढे जी त्यांची वाटचाल आहे, आपल्याला माहित आहे की आपल्याला पाण्याच्या घोटाला सुद्धा म्हणजे पाणी सुद्धा पिण्याची आपल्याला मुभा नव्हती की पाण्याच्या घोटाला सुद्धा आपल्याला तडपावं लागत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती ते चटके या ठिकाणी त्यांनी लहानपणापासून सहन केलेले आहेत आणि म्हणून चवदार तळ्याचं पाणी त्यांना ते पाणी प्यायचं नव्हतं, परंतु या विषमतेला फाईट करायची होती आणि म्हणून त्यांनी या चवदार तळ्याचा जो सत्याग्रह केला, चवदार तळ्याचा सत्याग्रह करत असताना बाबासाहेब अगोदर या ठिकाणी या स्तंभाला नतमस्तक झाले. नतमस्तक होऊन त्या ठिकाणी त्या चवदार तळ्याच्या पाण्याचा जो सत्याग्रह आहे तो सत्याग्रह त्या ठिकाणी त्यांनी पाणी चाखून तुम्हा आम्हाला ते चवदार तळ जे आहे खुलं करून दिलं. अर्थातच या ठिकाणी विषमतेला समानतेची जी दरी आहे ती त्या ठिकाणी त्यांनी खतम केली आणि आज आपण या ठिकाणी पाहतो की आपला जो समाज आहे हा उच्चभूषित आहे. जे काही देण आहे ती केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि म्हणून आपण आपला स्वाभिमान सुद्धा या ठिकाणी ज्वलंत ठेवला पाहिजे. स्वाभिमान आपण आपला कधीही विकता कामा नये. आताच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की नगरपालिकेचे इलेक्शन सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे आणि आपण आपला काय आहे तर आपला स्वाभिमानी बांधा आहे, हा स्वाभिमान आपण या ठिकाणी ज्वलंत ठेवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याला कधीही बेमान होऊ नका, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि पुनश्च एकदा या शौर्य दिनाच्या तुम्हाला मी लाख लाख शुभेच्छा देते. या ठिकाणी मला संचलनकर्त्यांनी आमच्या दामू काकांनी फोन केला आणि आपला कार्यक्रम या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घडून आणलेला आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा आमच्या महिला मंडळाचे अध्यक्ष आणि आमच्या काकांचे सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी आभारही व्यक्त करते आणि पुनश्च एकदा सगळ्यांना या ठिकाणी शौर्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.